नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादीचे नेत्या व खासदार सुप्रीया सुळे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकारबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आधीपासून वेळ दिला आहे. जरांगे पाटलांनी खूप सहन केले आणि सरकारचे ऐकूनही घेतले आहे, परंतु आता मात्र मनोज जरांगे पाटील आणि समाजाची फसवणूक करायचे पाप हे ट्रिपल इंजिनचे खोके सरकार करते अशी शक्यता नाकारता येत नाही, असं म्हणत सुप्रीया सुळेंनी सरकारवर आरोप केलाय. एवढंच नाही तर सुप्रीया सुळे म्हणाल्या, तारीख पे तारीख अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांना सातत्याने टाळलं जात आहे. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असतानाचे विधान पाहिले, जेव्हा एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा तारीख पे तारीख नाही तर कमिटी आणि रिपोर्ट करायचे. हा फडणवीसांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तुम्हाला हवा असेल तर देते, असं म्हणत सुप्रीया सुळे यांनी सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्याचबरोबर आरक्षणाचा जेव्हा मुद्दा आला आणि सरकारने शब्द दिला तेव्हा सरकारने तातडीने सर्वेक्षण करणे गरजेचे होते. आता काहीतरी धावपळ करून जे काही करतायत ते दुर्दैव आहे. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाजाला न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे कुठलाही चुकीचा रिपोर्ट देऊन यावर अन्याय होऊ नये. आताचे जे काम महाराष्ट्र सरकार अर्धवट करते त्यामुळे खोटारडा रिपोर्ट काढून सरकारने कुठल्याही समाजाला फसवू नये, असंही सुप्रीया सुळेंनी सरकारला म्हटलं आहे. दरम्यान लोकशाहीत आंदोलन करायचा प्रत्येकाला अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासह असंख्य लोक आज मुंबईच्या दिशेने येत आहेत. हे सर्वजण शांततेच्या मार्गाने मुंबईत येत आहेत, त्यामुळे पोलीस आणि प्रशासनाने त्यांना सहकार्य केले पाहिजे. जे काही लोक मुंबईत येत आहेत त्या सर्वांचे स्वागत केले पाहिजे. या आंदोलकांना ज्या काही सुविधा लागतील त्या प्रशासनाने, सरकारने त्यांना पुरवल्या पाहिजेत, कारण ही लोकशाही आहे, असं विधान खासदार सुप्रीया सुळे यांनी केले आहे. मात्र सुप्रीया सुळे यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राज्य सरकार या आंदोलनाबद्दल काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.